घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यास गुन्हे शाखा कक्ष-3 विरार यांना यश. दिनांक 1/3/2025 रोजी सकाळी 5 ते 6/3/2025 रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात आरोपित याने फिर्यादी यांच्या बंद घराचे कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटात ठेवलेले एकूण 2,51,702 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने फिर्यादी यांच्या संमतीशिवाय घरफोडी चोरी करून चोरून नेले म्हणून सदरबाबत दिनांक 7/3/2025 रोजी नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 8/6/2025, भारतीय दंडसंहिता कलम 331, 305 अन्वये गुन्हा नोंद आहे. माननीय वरिष्ठांनी घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांच्या गांभीर्याने दखल घेऊन आरोपिताचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना केलेली असल्याने माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून CCTV footage व गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी नामे श्याम चिनाप्पा धोत्रे, वय 41 वर्ष, धंदा पेंटिंग, राहणार रूम नंबर 107, A wing, Jeet apartment, Sainath Nagar, Virar पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले एकूण 2,06,660 रुपये किमतीचे एकूण 33.25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्त करण्यात आले आहेत. तरी आरोपित श्याम चिनप्पा धोत्रे, वय 41 वर्ष, याला पुढील कारवाईकरिता नालासोपारा पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, पोलीस अंमलदार राकेश पवार, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, गणेश यादव, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 3 यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.